शुक्रवारी घरात प्रत्येक महिलांनी हे उपाय केले तर तिच्या घरात वैभव येते. आपल्या घरात सुख समाधान यावं, आपल्या पतीची मुलांची भरभरून प्रगती व्हावी म्हणून आपण महिला प्रत्येक दिवशी असे उपाय करत असतो, ज्यामुळे आपल्या घरात सुख, शांतता, समृद्ध, आनंद, आरोग्य, ऐश्वर मिळू शकते. जीवनात धनसंपत्ती, सुख, भरपूर आनंद, समाधान मिळवून देतील तुम्हाला. तर मग शुक्रवार घरातील देव्हाऱ्यात कुलस्वामीचा कलश नक्कीच भरावा. जरी तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल तरी साडेतीन शक्तिपीठांचं नाव घेऊन तुमची ज्या देवी आईवर श्रद्धा असेल, तुम्ही भक्ती करत असाल, त्या देवी आईचे नाव घेऊन आपण कलशाची स्थापना दर मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्या घराच्या देव्हाऱ्यात कायमची करायची आहे. मंगळवारी घरात गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा लाल फुले अवश्य अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर खडीसाखर किंवा गूळ, खोबरे असेल तुमच्याकडे, बाप्पाला नैवेद्य दाखवून संध्याकाळी बाप्पाची आपल्या कुलदेवतेची आरती अवश्य करावी. तुम्हाला जेव्हा म्हणजे शुक्रवारी वेळ मिळेल शुक्रवारी करा किंवा मंगळवारी वेळ मिळेल मंगळवारी करा. मी तर म्हणेन की मंगळवार पण करा, शुक्रवार पण करा. आपल्या कुलदेवतेची आरती, बाप्पांची आरती अवश्य आपल्या देवाऱ्यामध्ये घरामध्ये झालीच पाहिजे. या दोन दिवशी तरी आठवड्यातून तुम्हाला या दोन दिवस तरी आपल्या कुलदेवतेसाठी आपण आपला वेळ काढलाच पाहिजे. आता आपल्या गणपती बाप्पांची आरती केली पाहिजे आणि तुम्हाला झालं तर तुम्ही संध्याकाळी दोन मिनिटात तरी आरती रोज अवश्य करावी. एक स्वामींची आरती करावी व एक आपल्या बाप्पांची आरती करावी, एक कुलदेवतेची आरती करावी. अशी आरती तुम्ही दररोज केली तरीही चालेल. पण वेळ नसेल तर तुम्हाला तर तुम्ही शुक्रवारी दोन मिनिटांची आरती अवश्य करावी. आरती ही कापूर आरतीच असावी. थोडा भीमसेनी कापूर असेल तुमच्याकडे किंवा साधा कापूर असेल तर तो दोन ते तीन कापुराच्या वड्या त्यातल्या घ्या आणि त्या वड्या आणि आपल्याला कुलदेवतेची आपल्या गणपती बाप्पांची आरती अवश्य करा. आपल्या कुलदेवतेची आपल्या आपले मुख्य उंबरठ्यावर सुद्धा मातीच्या पंतीत एक किंवा दोन कापुराच्या वड्या तुम्ही जाळायला आजपासून सुरुवात करा. मंगळवारी किंवा शुक्रवारी नित्य नियम बनवून घ्या. एक टीप मातीची फक्त पंती तसेच राहू द्या, त्यातच तुम्ही दर मंगळवार किंवा दर शुक्रवार दोन कापुराच्या वड्या ठेवा आणि त्या जागेत तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर कापूर कापुराच्या वड्या जाळल्या तरीही चालेल. खूप चांगले तुम्हाला फरक दिसून येतील. घरात संपूर्ण नकारात्मकता निघून जाण्याची खूप प्रभावी उपाय आहेत हे. आता जालिम उपाय आहे, तुम्ही फक्त दोन कापुराच्या वड्या दर मंगळवारी किंवा शुक्रवारी एखाद्या मातीच्या पंतीत किंवा दिवा असेल तुमच्याकडे तर त्या दिव्यात तुम्ही जाळल्या तरीही चालेल. फक्त तो मुख्यतः तुम्हाला उंबरठ्यावर तो दिवा ठेवा किंवा मातीची पंती ठेवा आणि त्या दोन कापुराच्या वड्या जाळून बघा.
काय तुम्हाला चमत्कारिक बदल दिसून येतील. देवीला दर मंगळवारी किंवा महिन्यातून एका मंगळवारी, त्यातलं त्यात पौर्णिमा असेल मंगळवारी किंवा देवीचा त्या पौर्णिमेला देवीला पानाचा विडा तांबूल अर्पण करावा. खूप प्रभावी उपाय ठरतो हा उपाय. आणि नंतर तोच तांबूल विडा आपल्या घरातील इतरांनीच म्हणजेच तुमच्या घरातील सर्व मंडळींनी प्रसाद म्हणून खाल्ला तरीही चालेल. तुमच्या घरात इतका फरक जाणवेल की घरातील सर्व इडापिडा कायमची दूर होईल. तांबूल तांबूल अर्पण करून बघा. मंगळवार किंवा शुक्रवार तुमच्या कुलदेवतेचा जो वार असेल तर त्या दिवशी तुम्ही तांबूल अर्पण करा महालक्ष्मीला किंवा जी तुमची कुलती कोणती कुलदेवी असेल तिला. घरातील पुरुष मंडळींची म्हणजे तुमच्या पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. तुम्हाला चांगले फरक दिसून येतील. धनधान्य भरभराट होईल. तुमच्यातून तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होतील. स्वतःचे घर, गाडी, मुलगा होत नसेल तर ते सुद्धा होईल. लग्न कार्यात काही अडचणी येत असतील तर त्यासुद्धा दूर होतील. तुमच्या मनासारखं होईल. म्हणून दर मंगळवारी किंवा तुम्हाला महिन्यातून एखादा मंगळवार शुक्रवार देवीला एखादा विडा म्हणजे तांबूल, गोड विडा तुम्ही बाहेरून बनवणारा एखादा पान टपरीतून किंवा तुम्ही जरी घरी बनवला पानाचा विडा तरीही चालेल. खूप चांगला फरक दिसून येतो. शुक्रवारी कोणालाच कधीच पैसे द्यायचे नाहीत. कोणी कितीही मागू द्या, पण घरातील लक्ष्मी इतरांना देऊ नका आणि त्यात संध्याकाळी तर अजिबात देऊ नका. खूप वाईट परिणाम होतात. शुक्रवारी महिलांनी नक्कीच केस धुवावेत. तुम्हाला आठवड्यातून रविवारी धुवायचे असतील तरी तुम्ही धुवू शकता, पण आठवणीने शुक्रवारी केस धुवत जावा. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा असतो आणि त्या दिवशी जर तुम्ही केसावरून डोक्यावरून पाणी घेतलं तर खूप चांगले असते आणि त्याचे चांगले फरक दिसून येतात. म्हणून माता लक्ष्मी कायम माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर आशीर्वाद राहतो. आपल्या तुमच्या घरात लहान मुले असतील त्यांचीसुद्धा केस या शुक्र या दिवशी म्हणजे शुक्रवारी धुवत जावा. शुक्रवार घरात फरशी पुसताना पाण्यात गुलाबजल टाकून फरशी पुसत जा. एखादी गुलाबजाम गुलाबजलची बाट बॉटल आणा, दहा ते वीस रुपयाला मिळते बघा, तर ती बॉटल आणून ठेवा. फक्त एक चमचाभर जरी पाण्यामध्ये तुम्ही गुलाबजाम गुलाबजल टाकले तरी ते बादलीभर पाण्यामध्ये जर तुम्ही त्याने दर शुक्रवारी जर फरशी पुसायला तुम्ही सुरुवात केली तर बघा पैशांचा पाऊस पडल्याशिवाय राहणार नाही. इतके धनवान व्हाल की माता लक्ष्मी चारही हातांनी चारही बाजूंनी तुम्हाला तुमच्या घरात भरभराट करेल. खूप चांगला आणि सोपा उपाय आहे, करून बघा. एक चमचाभर फक्त गुलाबजल टाकत जा फरशी पुसण्याच्या पाण्यात आणि करून बघा. हा सुद्धा उपाय खूप फायदेशीर आहे आणि खूप जालिम उपाय आहे. त्याचबरोबर शनिवारी सुद्धा खडे मीठ आणि बादलीभर पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याने आपली फरशी पुसून टाकायची आहे. कशातच नकारात्मकता राहत नाही. घरात जो तुमच्या घरामध्ये कानाकोपरा पुसून काढा. दोन दिवस तरी दोन मिनिटांचा हा उपाय अवश्य करून बघा. शुक्रवारी घरात तांदळाची थोडीशी खीर बनवून माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करा. शेवयांची बनवली खीर तरीही चालेल.
शेवयांची बनवा, तांदळाची बनवायची असेल तरी तांदळाची खीर बनवा, पण माता लक्ष्मीला नैवेद्य थोडीशी खीर म्हणून शुक्रवारी अवश्य अर्पण करा. कबुतरांना किंवा इतर पशुपक्ष्यांना तुम्ही बाजरी, ज्वारी, धान्य तुमच्याकडे जे असेल ते आनंदाने खाऊ घाला. तुम्हाला जर खूप धन हवं असेल तर, जीवनात पैसा हवा असेल तर दर शुक्रवारी कावळ्याला दहीभात साखर नाहीतर गोड दहीभात खाऊ घालावे. तुमच्यावर गच्ची असेल किंवा तुमच्याकडे गॅलरी असेल तर ते थोडासा घासभर दही आणि भात साखर एकत्र करून ठेवून द्या किंवा नुसते दह्याचा गोळा आणि त्यावर थोडीशी चिमूटभर साखर ठेवून द्या. कावळे पक्षी खाऊन जातील. असे केल्याने घरामध्ये जो पितृदोष असतो तो सुद्धा दूर होतो. याचबरोबर आपल्याला पशुपक्ष्यांचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. तुमच्या जीवनातील पैशासंबंधी सर्व अडचणी दूर होतात. पैशासंबंधी काय, आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. पितरांचे आशीर्वाद मिळाले तर पितृदोष दूर होतो. तुम्ही करून बघा. एखादी शुक्रवारी कावळ्याला दहीभात साखर गोड हा नैवेद्य खाऊ घाला. बघा, आपण अमावस्ये दर अमावस्येला तर करतो, तर ते एखाद्या शुक्रवारी पण करून बघा. दोन मिनिटांचा उपाय तुमच्या जीवनातला थोडासा आधी तुम्ही खाण्याआधी भात थोडासा भाताचा गोळा बाहेर काढा, त्यावर थोडंसं ताजं दही टाका, थोडीशी चिमूटभर साखर टाका आणि तुमच्या गच्चीवर ठेवून बघा. कावळे खात आहेत की कबूतर खात आहेत या फक्त बघा, चमत्कारिक बदल दिसून येतात. तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी कधीच कुणाला कांदे, मीठ, हळद, साखर, दही, तेल, तूप देऊ नका, पैसे देऊ नका. महिलांनी ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत तरच तुमच्या घरात माता लक्ष्मी कायम वास करते. हे दोन दोन मिनिटांचे जे आपले उपाय आहेत छोटे छोटे, तर ते खूप प्रभावी ठरतात. आपल्या जीवनात आपण काही वेळा चुका करत असतो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. आपण म्हणतो मी हे करते, मी ते करते, पण काहीही होत नाही. हे दोन मिनिटांचे उपाय आपण करून बघा, याने आपल्याला संकटांना सामोरे जावे लागत नाही. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. संध्याकाळी कुणालाच काही देऊ नका. शुक्रवारी नित्यनियमाने गाईच्या तुपाचा दिवा आपल्या देव्हाऱ्यामध्ये लावा, तुळशीसमोर लावा. दर मंगळवारी किंवा शुक्रवारी देवी आईची आरती करायला विसरू नका आणि कापूर आरती करा. शुक्रवारी देवीला लाल फुले जास्वंदाची मिळाले तर नक्कीच अर्पण करा. मंगळवार शुक्रवार आपल्या देवी आईला वेणी चढवायला विसरू नका.
तुम्ही मंदिरात गेला तर एखादी वेणी बरोबर घेऊन जा. मंदिरात नाही जाता आलं तर आपल्या घरात जो कलश असतो तर तो देवी आईचा त्या कलशावर तर वेणी अवश्य अर्पण करा. माता लक्ष्मीला अवश्य व्हावी ही वेणी. मंगळवार किंवा शुक्रवार आपल्याला घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन आठवणीने करा, अवश्य करा. खूप चांगले तुम्हाला रिझल्ट तुमच्या आयुष्यात दिसून येतील. तुमच्या घरामध्ये तुमच्याकडे देवी माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर श्रीयंत्र असेल तर देवी आईचा टाक असेल तर कुलदेवीचा आईचा, तर हा दिवशी तुम्हाला शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा गुरुपुरुषामृत अमावस्या, पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार हे दिवस पाहून देवी आईवर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की करावे. आपल्याला खूपच शुभ ठरते. यामुळे तुम्हाला कामात यश मिळवायचं असेल किंवा लग्नकार्यात अडथळे दूर करायचे असतील तर शुक्रवारी चणे आणि गूळ खाई गाईला खाऊ घाला, ज्या ज्याचे चांगले परिणाम दिसून येतात. तुम्हाला प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल किंवा तुम्ही कुठल्या कामाला जात असाल तर ते चणे बरोबर आणि गूळ घेऊन जा. आपल्याला हाताने गाईला गोमातेला खाऊ घाला आणि मग पुढे कामाला जायला सुरुवात करा. तुमच्या कामानिमित्त बघा तुम्ही यशस्वी होऊनच घरी याल, एवढे मी तुम्हाला नक्की सांगते. गाईला चणे आणि गूळ खाऊ घाला. ज्यांचे लग्नकार्यात प्रॉब्लेम येत असतील, कुंडलीत काही अडथळे असतील किंवा कुंडली जमत नसेल, लग्नकार्यात भरपूर अडथळे येत असतील तर गाईला चणे आणि गूळ खाऊ घाला. बघा प्रत्येक कामात तुम्ही नक्कीच यशस्वी ठराल आणि लग्नकार्यातील सर्व अडथळे दूर होतील. तर घरातील महिलांनी जर हे दोन मिनिटांचे उपाय घरात केले, आपल्या जीवनात केले, तुमच्या घरात सुख समृद्धी आनंद समाधान नक्कीच तुम्हाला मिळवून देतील. हे दोन मिनिटांचे उपाय आणि घरात तुमच्या कुलदेवी माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.